मुळातच उद्योजकांना फिनान्शियल प्लॅनिंग करत असताना अनेक ठिकाणी त्यांचं दुर्लक्ष होतं. बरेच वेळा त्यांचा जो एक्सपेन्सेस असतो तो घरचा एक्सपेन्सेस पण ते कंपनीच्या अकाउंटवरून करत असतात. जसं की मुलांची फी देणं, कुठलं ना कुठेतरी डिपॉझिट भरणं, काही ना काहीतरी गोष्टी त्याच्या वैयक्तिक खर्चासाठी ते घेणं. सो सगळ्यात पहिल्यांदा फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना त्यांनी हे आपले वैयक्तिक खर्च हे कंपनीतून करता कामा नये. त्यासाठी त्यांनी योग्य पद्धतीने त्यांची सॅलरी घ्यावी, कंपनीची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती कंपनीतच ठेवावी. हा सगळ्यात मोठा विषय प्रत्येक उद्योजकांना समजून घेणं गरजेचं आहे. या सॅलरी घेतल्यामुळे दोन गोष्टी होतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा खर्च हा कंट्रोल होऊन जातो, जो तुमचा वैयक्तिक खर्च आहे तो कंट्रोल होतो आणि तुमची जी लाईफस्टाईल आहे ती मेंटेन होती. म्हणजे एखाद्या महिन्यामध्ये जर व्यवसाय कमी झाला तर उद्योजक कमी खर्च करतो आणि एखाद्या महिन्यामध्ये जर व्यवसाय खूप छान झाला तर तो लगेचच खर्च करायला सुरुवात करतो. असं न करता एक ठराविक अमाऊंट तुम्ही ॲज अ सॅलरी म्हणून घ्या आणि तेवढ्यातच तुम्ही तुमचे जे खर्च आहेत ते तुम्ही भागवायला शिका. असं जर केलं तर तुम्ही फायनान्शियल लेवलवरती खूप छान पद्धतीनं तुमचं घर आणि तुमची कंपनी या दोन्ही गोष्टी तुम्ही मॅनेज करू शकता.